नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर सकाळची ताजी अपडेट आहे, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे सात हजार सहाशे सहासष्ट क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका. तर मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव एक हजार रुपये क्विंटल. पुणे गुलटेकडीत कांदा विकला तर जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.